नमस्कार, माझे नाव कोमल. मी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पारडी या शाळेची मुख्यमंत्री. आज आमच्या शाळेत एक पॅकेट आलं आणि ते जेव्हा आम्ही पॅकेट फोडलं त्यामध्ये आम्हाला तीन पुस्तकं दिसली आणि त्या तीनही पुस्तकाचे लेखक देवा झिंजाड हे सर आहेत. आणि जेव्हा आम्ही ते तीनही पुस्तक पाहून आम्हाला खूप आनंद झाला. आणि एक भाकर तीन चुली या पुस्तकाचं जेव्हा आम्ही पेज उलटलं, त्या असं लिहिलं आहे आनंदाच्या झाडासाठी, आणि ते पाहून सुद्धा आनंद झाला. आणि हे त्या देवा झिंजाड या सरांची सही पाहून तर मला फारच आनंद झाला. आणि जेव्हा आम्ही या पुस्तकाचं मलपृष्ठ पाहिलं तेव्हा मला त्या लिहिलेच्या खाली असं आमच्या तात्याचं नाव दिसलं, म्हणजेच आमच्या डॉक्टर आ ह साळुंखे सरांचं. तेव्हा तर मला खूप आनंद झाला. मला वाटलं की असं कळालं की आमच्या तात्यांनी या पुस्तकाची पाठराखण केली. आणि सर, देवा झिंजाड सर, आम्ही हे पुस्तक, तीनही पुस्तक आम्ही लवकरच वाचू आणि तुम्हाला कळवू की हे पुस्तक आम्हाला कसे कसे वाटले. आणि सर, तुम्ही आमच्यासाठी हे पुस्तक नाही तर आमच्यासाठी ज्ञानाची शिदोरी पाठवली. आणि सर, आम्ही दररोज आम्हाला पुस्तक काय असतात हे सुद्धा दररोजच आम्हाला कळतं. आणि तुम्ही आमच्यासाठी जी ज्ञानाची शिदोरी पाठवली आणि जे जे ज्ञानाची शिदोरी पाठवली ती आम्ही वाचू. आणि या आम्हाला तर हे मलपृष्ठ व मुखपृष्ठ पाहूनच इतका आनंद झाला. आणि आता आम्हाला उत्सुकता वाटली आहे की या पुस्तकामध्ये काय नवीन असेल, आम्ही या पुस्तकातून काय आता आम्हाला नवीन काहीतरी या पुस्तकातून शिकण्याची, आता आम्ही हे पुस्तक लवकरच वाचणार आहोत आणि या पुस्तकातील नवीन गोष्टी लवकरच शिकणार आहोत. धन्यवाद.